जोरदार टाळ्या. महाविकास आघाडीचे पक्ष आहे.
देगलूर शहर शिवसेना शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल स्वागत करतो. अवघा आनंदात आहे. आई तुळजाभवानी त्यांना या गल्लीतील सेवा करण्यासाठी भरपूर या ठिकाणी सर्वप्रथम मित्रमंडळाच्या वतीने तर सत्कार करा. संजय यांनी संजय जोशी यांना शुभेच्छा देतील.
मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नांदेड जिल्ह्याचे उबाठाचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय महेश पाटील, मार्गदर्शक आदरणीय माजी नगरसेवक दत्तू अण्णाजी जोशी, आजचे सत्कार मूर्ती आमचे स्नेही मित्र जोशी भाऊ, या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मित्रमंडळी, या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या शहर प्रमुखपदी संजयजी जोशी साहेबांची त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा आणि त्यांना हे पद देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला, ज्यांनी ज्यांनी शिफारस केली, त्या सर्वांचे आभार. त्यासोबतच या निवडीमध्ये शिवसेना उपस्थितांचं पण सर्वांचं अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. एक पक्षाची एकनिष्ठ राहून पक्षाच्या चढ उताराच्या काळामध्ये न डगमगता आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून पक्षाला मजबूत करण्यासाठी सातत्याने काम केले. पक्षाची जी भूमिका आहे, ती भूमिका आपली आहे, म्हणून पक्षाला आज उत्तर बदलतात, पण संजू भाऊ जोशी जसजसं पक्षाच्या काळामध्ये बदल होऊ लागले तसं तसं पक्ष बांधणीमध्ये पुढाकार घेतला, जास्तीत जास्त काम केले. खरं तर संजू भाऊ, तुम्हाला हे पद तुमच्या कार्याच्या आधारावर, तुमच्या एकनिष्ठेच्या आधारावर आणि महेश पाटलासारखे प्रामाणिक नेते असल्यामुळं हे तुम्हाला न्याय भेटलेला आहे. या पदाचं अधिकार घेऊन या देगलूरच्या जनतेसाठी आपण काम करावं आणि संधीचं सोनं करून दाखवावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
बंदूक देना आसान है, बंदूक देना आसान है, मगर एक सोच देना, एक लढाई देना बहुत कठीण है. म्हणून ही लढाई विचाराची आहे, राष्ट्रहिताची आहे. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, मुंबईच्या काळात मुंबईला जेव्हा दंगे होत होते तेव्हा बाळासाहेबांच्या विचारानं तिथल्या गोरगरीब जनता ही त्यांच्या बळावर राहते. जो कोणी पक्षाचा नेता राष्ट्रहिताचं काम करेल, जो कोणी नेता समाजसेवा करेल, तो कुठलाही पक्ष असेल पण त्याच्या विचाराला, त्याच्या कार्याला आपण मानलं पाहिजे.
ते बॉक्स नवीन आताचं. कारण चालना गेली ते दुसरं चार्जिंग कमी होतं.
म्हणून सत्ता बदलत असताना खूप नेते इकडे तिकडे गेले. आपण आर्थिक सक्षम नसताना सुद्धा आपण कुठल्याही सत्तेचं बळी न पडता पक्षाचे मजबूतीकरण करण्यासाठी आपण या ठिकाणी एकनिष्ठ आहोत. हे खूप मोठी गोष्ट आहे आणि ही गोष्ट तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पुढे नेणारी गोष्ट आहे. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये जर बघायचं झालं, कालच आमच्या मित्रमंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार आम्ही खूप मोठा केला. तर वार्डातला कुठलाही वयवरद माणूस असेल, कुठलाही छोटा माणूस असेल, संजू भाऊ जोशीला काम सांगायला कधीच डगमगणार. तर संजू भाऊंच्या बद्दल जी आपुलकी आहे ती आपुलकी खूप वाढलेली आहे. एक राजकीय नेत्याला बोलताना माणूस काय बोलू काय नाही विचार करते, पण गरीबातला गरीब माणूस, श्रीमंतला श्रीमंत माणूस संजू भाऊ म्हणजे भेदभाव मानत नाही, आपल्या मनातलं मोकळेपणा त्या ठिकाणी सांगतो. लोकांना आपलं करून घेणं हे खूप मोठी गोष्ट आहे. लोक आपल्याला मोठं म्हणणं हे खूप मोठी गोष्ट आहे. पैशापेक्षा जास्त श्रेष्ठ काय असेल तर तुमचा विचार, तुमचं काम आहे. म्हणून तुम्हाला शहर प्रमुखपदी या ठिकाणी निवड होऊन तुम्हाला संधी भेटली, त्या संधीचं आपण सोनं करावं. आणि महेश पाटील, तुमचं पण खूप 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 अभिनंदन, आभार. चांगल्या कार्यकर्त्याला आपण न्याय दिल्याबद्दल पक्षाचं पण या ठिकाणी आभार मानतो. मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.